या ठिकाणी आपल्याला कंदमुळं सापडत आहेत. गणेशराव दुबाले आणि सर्व टीम.
गणेशराव निघेल ते बा, निघेल निघेल.
बांबूचं एखाद्या फाटोळा ना एखादी काडी.
पाहूया या याचं नाव, सायंटिफिक नेम जर कोणाला माहिती असेल तर आम्हाला अवश्य कळवा. जंगली हमन म्हणतात त्याला आमच्या पांघरीच्या भाषेत.
हमन.
होय, शहाजनपूरच्या भाषेत काय म्हणतात? शहाबाजपूरच्या हमन.
हमन.
हा, म्हणजे दोन गावाचं सारखं झालं. आमच्या गावाकडं नाही, फुलसांगवीला नाही, कारण आम्हाला डोंगर नाही ना, आम्हाला डोंगर नाही ना.
सगळे एक एक काढ. चौकड आहेत ते, डोंगरातच नाही कुठं येते सर ते.
हे उगले सर आहेत, हे हत्यार गोळा करून आणलेत त्यांनी, आता सगळ्याकडे द्यायला लागलेत. आज काय एक पण हमन शिल्लक राहत नाही मला वाटतं या डोंगरावर. वन विभागाने तात्काळ दखल घ्यावी आणि हे यो माणूस मेन आधी आत टाकावा.
तुम्हाला चहा प्यायला टेस्टेड चहा प्यायचा असलं
Forest officer.
Forest officer.
हा झालो पण
अरे वा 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 वा, बघा बघा बघा, अतिशय
चहा प्यायला
ह्याच दाखवा, जवळून दाखवा.
मेहनतीने. हा, हे कांदा जसा असतोय आपला त्याप्रमाणे बरोबर आहे. आणि हे विक्रीला असतं कुठं? म- महादेवाला गेलोत ना आपण कुठं,
थांब थांब.
थांबा थांबा, तिकडे नाही, लय लांब आहे ते, मोठं आहे.
भंडारदऱ्याला, लय मोठं आहे ते.
थांबा ना, ऐका ना, ऐका ना गणेशराव.
वा वा वा, हो द्या हो द्या हो द्या.
विनोद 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 त्यांच्या हाताने होते.
हा नाही नाही, हे
हां, हे इकडून
थांबा थांबा
बघा ना आता,
हे इकडे, हे बघा ना, इकडे ते.
थांबा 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 तुम्ही एका हाताने होऊ द्या.
हे भेटलं आपल्याला.
बर करा
कावळीच्या मुळे
हा, हे कुठं पाहिलं होतं मी माहिती आहे का?
इकडे का ते.
आपल्या याला जातोत ना आपण भंडारदऱ्याला, ते महादेवाचं कुठलं हे तिथं तिथं विक्रीला होते बघा.
आधी माती काढा, माती काढा, माती काढा, माती काढा आधी.
हे
माती घ्या ना काढून आधी.
विक्रीला असते तर पण ते पाहिलंय पाहिलंय पाहिलंय. याला रान कांदा जरी म्हणलं, हा लयच मोठा आहे.
हा बाबा बाबा, हे तर लयच घाबरे.
म्हणलं ना, हे मोठं आहे.
हा
लईच मोठं आहे ते. अयो,
हा व्हिडिओ आता फेसबुकला जाणार आहे,
लईच मोठं आहे ते राव.
हा, एक मिनिट.
सगळ्यांनी याची नोंद घ्यावी.
विनोदजी, आपण ते भंडारदऱ्यात असले होते ना
हम्म
हा
विकायला.
होते
हो, भंडारदऱ्यात
हा, मी काय म्हणलो तुम्हाला, भंडारदऱ्याला गेलतो त्यावेळेस तिथं ते महादेवाचं कुठलं आहे ते?
बघा किती मोठं. अमृतेश्वर.
हा, तिथं असते बघा ते.
थांबा थांबा.
लईच मोठं आहे ना ते, बघा ना.
हा नाही, निघलं निघलं.
थांब, अजून अजून दिलं का? थांब, कुठं?
अरे वा, गणेशरावची, गणेशरावला दाखवतो एकदा.
हा
वा वा, लयच मोठं आहे ना.
अरे वा वा वा, रान कांदा, रान कांदाच म्हणते त्याला.
अरे रान का? हा, थांब थांब.
कांदा तर कांदा घरी नेऊन खाऊ.
बरोबर.
हा
हा
सगळ्याला वाटे देतो मी आता.
बघा, निसर्गाने किती मोठी देणगी आपल्याला दिलेली, पण आपल्या जवळ आपल्या
देणगी
हो, हे
कसं पडून राहते बघा हे.
आसपास असलेल्या गोष्टी.
आणि वर तर काय दिसतंय हे?
आबा एक मिनिट पाहू द्या. हा, आपल्याला
हा द्या इकडे.
काय ते
आणि काय आणलंय तात्या?
कावळीच्या मुळे, कावळीच मुळे
कावळ्याच्या मुळे या कशासाठी असतात?
कशासाठी असते?
चहा टाकायची ना, चहा
चहा टाकायचे. अरे वा, बघा अतिशय
टेस्टी चहा लागतो. घ्या ना दोन चार सोबत कांदे असले.
अरे उद्या उधळच आणतो आपण.
छान असा रान कांदा अतिशय म्हणजे निसर्गाने किती ठेवा आपल्यासाठी देऊन ठेवलाय बघा हे.
तसलं बारकं खोरं नसतं का? असंच असं हा, ते- ते खरं आहे असं. ते फक्त धुवायचं आणि चहा एक एक मुळी टाकली की चहा.
आणि याचे पान वर पाहिलं तर इतके छोटे वाटतंय. हा धरा सर. हा, एकदम जबरदस्त.
ते मोगा कसा निघाला आपला ते
आता याचा वापर सांगा, म्हणजे कसं खायचं कसं आहे? होय, हाय असं खायचे ना?
नाही, नाही, हे असं खायचे ते फुल.
बरं, आपण सगळे त्याचा लाभ घेऊ.
कट करू.
काहीच नाही, ह्याला सेंटच नाही. सगळं गांडूळ बिंडूळ ते कांद्याचं.
हा, मस्तपैकी. हा हा धुवून काढू मस्तपैकी.
धुवून काढू आपण तिकडे, चल.
छान, धन्यवाद.
ते बऱ्याच
आमचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडलास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो द्या व्हायरल.
कांद्याच्या मुळीचा वास लय भारी यायला लागला.
गणेशरावची मेहनत आहे. चला, ओके.